पंढरपूरजवळ भाविकांच्या बसला ट्रकची जोरदार धडक, भीषण अपघातात 2 जणांचा मृत्यू. सोलापूरमधील पंढरपूरजवळ भाविकांच्या खाजगी बसचा भीषण अपघात झालाय. दुर्दैवी घटनेत 2 भाविकांचा मृत्यू झालाय. यामध्ये काही प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. भटुंबरे गावाजवळ आज पहाटे खाजगी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. अपघात इतका भीषण होता की खाजगी बसचा चुराडा झालाय. प्रवासाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. पंढरपूरजवळ भाविकांच्या खाजगी बसला भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी आहेत. पंढरपूर टेंभुर्णी महामार्गावर आज पहाटे मालवाहतूक ट्रक आणि खाजगी बसचा भीषण अपघात झाला. पंढरपूरजवळ असलेल्या बटुंबरे गावाजवळ पहाटे अपघात झाल्याचं समजतंय. अपघातामधील जखमींना पंढरपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. स्थानिकांनीही तात्काळ धाव घेत मदत केली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकने खाजगी बसला जोरदार धडक दिली. ट्रकच्या पुढील बाजूचा चुराडा झालाय. बसचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.